pavitra portal shikshak bharti दोन हजार बावीस conversion round with interview व नियुक्तीची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर नवीन सूचना प्राप्त झालेली आहे. सदर पवित्र पोर्टलवरील सूचनेमध्ये नेमकी काय माहिती आहे, पुढील प्रक्रिया केव्हा, आता सध्या प्रक्रिया सुरू आहे किंवा नाही, नियुक्ती व भरती प्रक्रियेसंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती असून आजच्या व्हिडिओमध्ये ती आपण सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी पवित्र पोर्टलवरील सूचना दिलेली आहे दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीसची शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. पवित्र पोर्टल मार्फत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीसाठी शिफारस असलेले सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातीनिहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या ठिकाणी नियुक्ती प्राधिकरण स्तरावर सुरू करण्यात आली होती. दरम्यान माननीय भारतीय भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भात कार्यवाहीवर निर्बंध आले. तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. बघा, म्हणजे ज्या मित्रांसाठी नियुक्ती मिळाली नव्हती त्यांना नियुक्ती देता येईल किंवा कसे या संदर्भात पत्र पाठवलेलं होतं. या संदर्भात भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस असलेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली त्या ठिकाणी त्या शिफारस केलेल्या म्हणजे ज्या मित्रांची कागदपत्र पडताळणी पूर्ण झालेल्या मित्रांना लगेच त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. असे शासन पत्रक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या कार्यालय म्हणजे पवित्र पोर्टल या ठिकाणी ते प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार वरील प्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांनी निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या मित्रांना अद्याप नियुक्ती मिळाली नाही, कागदपत्र पडताळणी पूर्ण झालेली आहे, अशा मित्रांना त्या त्या जिल्ह्याची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लगेच त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल. आणि त्यांना नियुक्ती मिळाल्यानंतर साहजिकच किती जागा रिक्त आहेत, किती गैरहजर, किती अपात्र, तो आकडा आल्यानंतर त्याच्या पुढे conversion round व with interview यादीची लगेच प्रक्रिया सुरू होईल. म्हणजेच मित्रांनो, पंधरा जून शाळा सुरू होण्यापूर्वी किंवा शाळा सुरू झाल्यानंतर प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ती लवकरच पूर्ण हो अशी अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.